तुम्ही बघत आहात जनमत मराठी जय माता श्री माताजी परमपूज्य श्री माताजी निर्मला देवी प्रणित सहजयोग आजचा महायोग सहजयोगाद्वारे कुंडलिनी जागृती आणि आत्मसाक्षात्कार सोहळा तसेच संगीताद्वारे अध्यात्माची महती सहज मिळू या आत्मसाक्षात्काराची अनुभूती ब्रह्मांडातील दैवी ऊर्जा आपल्या शरीराला सुप्त ऊर्जा प्रदान करून आपली कुंडलिनी शक्ती कशी जागृत करते आणि या चैतन्यमय ऊर्जेच्या आधारे आपण जीवनरूपी भावसागर कसा लिलया पार पाडतो हे प्रत्यक्ष अनुभवायचं असेल तर सहजयुग परिवारात सहभागी व्हा आणि आत्मसाक्षात्कार घेऊन आपलं जीवन बदलून टाका सहजयुगात प्रवेश हा सर्वांसाठी विनामूल्य आहे शनिवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता कदम लॉन्स मळा मुक्तीदामच्या मागे आनंद नगर नाशिक रोड नाशिक या ठिकाणी सहभागी व्हा आणि होणारे लाभ याची दे याची देहा डोळा अनुभवा काय आहेत फायदे एकाग्रता वाढते आणि स्मरण शक्तीचा विकास होतो तसेच त्यांना अभ्यासाच्या ताणतणावापासून मुक्तता मिळते शारीरिक आणि मानसिक बौद्धिक आरोग्यामध्ये सुधारणा होते परिवारातील सदस्यांशी असलेल्या संबंधांमध्ये सुधारणा होते मुक्तता मिळते सर्व स्तरातील सर्वांसाठी सहज योग उपयुक्त आहे सहयोग लोकांना आपले उद्योग व्यवसाय सांभाळ सहकुटुंब ते करता येत सर्व जाती धर्माच्या लोकांना सहजयोगातून लाभ होतो सहजयोगामध्ये कोणत्याही प्रकारचं कर्मकांड व्रत उपवास जप तप व शारीरिक व्यायामाची आवश्यकता नाही सहज ध्यानधारणेतून व्यक्तीचा सर्वांगीण विकास होतो शांती समाधान आणि आनंदाची प्रचिती होते आत्मविश्वास वृद्धिंगत होऊन कृषी क्षेत्रामध्ये प्रगती होते ही एक संपूर्ण शास्त्रोक्त पद्धती असून इथे अंधश्रद्धेला वाव नाही सहजयोगाचे ज्ञान निशुल्क प्रदान केले जाते सहयोग कार्यक्रम आणि सहजयोग परिवारात सहभागी होण्यासाठी अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवरती संपर्क साधा आणि हाताने साध्य करून घ्या चला तर मग स्वतः स्वतःचे गुरु होऊन स्वबळावर सर्व स्वप्न पूर्ण करूया शनिवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी नाशिक रोड परिसरातील मळा येथील कदम लॉन्स येथे संपन्न होत असलेल्या सहज योग आजचा महायोग कार्यक्रमात मोठ्या संख्येनं सहभागी व्हा आणि ब्रह्मांडातील अद्भुत शक्तीचा चैतन्यमयी अनुभव घ्या जय श्री माताजी जबाबदारी न्याय हक्काची